नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की हे रोप आहे कांद्याचं ओळं जे म्हणतो आपण, तर हे अशा पद्धतीनं आहे सध्या. आता याला आपण मागे ज्यावेळेस टाकलं होतं तर आपण याला बियाणं कालवण्यासाठी एक जुगाड पद्धत जी म्हणतो आपण तर ती वापरली होती आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं नाही का हे टाकलं होतं आणि नंतर त्याला पंजा वगैरे जे मारतो आपण ते न मारता तर त्याला कालवलं कसं होतं तर ते पण आपण नाही का दाखवलं होतं शेतकरी मित्रांनो. तर बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या कमेंट आले होते की नाही बुवा, त्याने जर कालवलं तर रोप दबून जातं बियाणं आणि रोप उतरत नाही. तर बघू शकता तुम्ही एकच नंबर उतार झालेला आहे आणि एवढ्या पावसामधून हे वाचलं हे खूप महत्त्वाचं आहे. आता हे लावणी आलेलं आहे एक चार सहा दिवसामध्ये आता हे लागवडीची केली तर चालेल. आज पण लागवड योग्य आहे, काही अडचण नाही, पण शेतकरी मित्र कधी लावता तर त्यांच्यावर अवलंबून आहे. तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि आमचे कांद्याची जी रोपवाटिका आहे रोपाची तर कसं आहे रोप उळे कसं आहे कमेंटमध्ये ते पण नक्की सांगा.